बुलढाणा तालुक्यातील सैलानी इथं ढगफुटी सदृश्य पाऊस, दुकानात घरात शिरले पावसाचे पाणी. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर बुलढाणा तालुक्यातील सैलानी, पिंपळगाव, सराई, रायपूर, ढसाळवाडी या भागात आज 19 ऑगस्टला दुपारी 3 वाजेच्या सुमारास सलग 1 तास जोरदार पाऊस पडला. ढगफुटी सदृश या पावसामुळे सैलानी येथील अनेक दुकानात, घरात पावसाचे पाणी शिरले. त्यामुळे व्यावसायिकांचं नुकसान झालंय, तसेच शेती पिकांचं देखील नुकसान झाल्याचं कळते. शासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी माजी पंचायत समिती सदस्य शेख चांद मुजावर यांनी केली आहे.
ಅಲ್ಲಿ DP DP DP.